कॉलेजमधील लाडक्या भावांना महास्वयंवरम करावी लागणार नोंदणी, दरमहा 6000 ते 10,000 विद्यावेतन. शिक्षण पूर्ण केल्यानंतर नोकरी मिळवण्यासाठी सुरुवातीला आवश्यक अनुभव नसल्याने अनेक तरुणांना अपेक्षित नोकरी मिळत नाही. त्यासाठी त्यांचे हाल होतात व अनेक तरुण मिळेल ते काम स्वीकारतात. त्या लाडक्या भावांसाठी राज्य सरकारने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली आहे. योजनेच्या लाभासाठी 12वी ते पदवी, पदव्युत्तर पदवी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना महास्वयं पोर्टलवर नोंदणी बंधनकारक असून त्याची कार्यवाही पुढील आठवड्यापासून सुरू होणार आहे. महाराष्ट्रात 18 ते 35 वयोगटातील तरुणांची संख्या 2 कोटी 35 लाखांपर्यंत आहे. नोकऱ्या मिळवण्यासाठी आवश्यक असलेल्या अनुभवाअभावी बहुतांश तरुणांना रोजगार मिळत नाही. युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळण्याची क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना शासनाने हाती घेतली आहे. या योजनेअंतर्गत शिकाऊ उमेदवारी पूर्ण केलेले व करीत असलेले उमेदवार पात्र राहणार नाहीत. या योजनेअंतर्गत खाजगी क्षेत्रातील आस्थापना किंवा उद्योजकांकडे एकूण कार्यरत मनुष्यबळाच्या 10% उमेदवार कार्य प्रशिक्षणासाठी घेता येतील. योजनेअंतर्गत सेवा क्षेत्रांसाठी एकूण कार्यरत मनुष्यबळाच्या 20% उमेदवार कार्य प्रशिक्षणासाठी घेता येतील. योजनेअंतर्गत केंद्र व राज्य शासनाच्या शासकीय, निमशासकीय आस्थापना किंवा उद्योग महामंडळात एकूण कार्यरत मनुष्यबळाच्या 5% उमेदवार कार्य प्रशिक्षणासाठी घेता येणार आहेत.